मी आरोग्य विभागामध्येच काम करत आहे 25 वर्षापासून. मी गव्हर्मेंट सर्वंट सर्व्हिस आहे आणि माझी मिसेस गव्हर्मेंट सर्वंट आहे, शिक्षक आहे. मी इथे येण्याचं एक माध्यम म्हणजे लोखंडे सिस्टर मला सिनियर होत्या, हे माझे LHU होत्या. त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड आली की असं असं एक शुगरमुक्त अभियान राबवलं आहे म्हणून. मग ते मी त्यांना कॉल केला. कॉल केल्यानंतर त्यांनी मला खास मला शुगर आहे आणि दुसरी गोष्ट शुगर असल्यामुळे माझे हातपाय शुगरमुळे दुखतात, त्याच्यामुळे मी त्यांना कॉल केला. तर त्यांनी कॉल केल्यानंतर त्यांनी औषध घेण्यासाठी मला ते 2 महिने गेले त्याच्यात, मी कॉल करणे, त्यांना बोलणे, त्याच्यात 2 महिने गेले. मग एक अशी ॲडव्हर्टाईज आली त्यांच्या व्हॉट्सअपवर की बाबा तुम्ही म्हणजे PRO होऊ शकता आणि 2 दिवसाचं ट्रेनिंग आहे आणि 2 दिवस सुट्टी बी आहेत आपल्याला. त्यानिमित्तानं मी शुक्रवार आणि शनिवार सुट्टी असल्यामुळे, मी पंचायत समितीला नोकरी असल्यामुळे सुट्टी होती मला. त्यावेळेस त्यांना मी फोन केला तर त्यांनी म्हणले तयार झाले आणि कोल्हापूरला मी इथं आलेलो आहे. माझा एकच उद्देश होता की मला फक्त मला शुगरमुक्त मला मला माझं प्रकृती ठीक होण्यासाठी मी इथं आलेलो आहे. परंतु इथं आल्यानंतर शेख सरांनी, संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, संस्थापक साहेब, यांनी काल एकदम छान असं मार्गदर्शन केलं, खूप छान असं मार्गदर्शन केलं. जे मी आता महिन्याला आमच्या दोघांमध्ये 1.5 लाख 1.75 लाख रुपये पेमेंट आहे, एकच मुलगी आहे मला. आणि माझं त्यांनी रात्री जे म्हणले मला की बाबा तुम्ही तुमचं दैनंदिनी खर्च काढा, तुम्ही किती आहे, म्हणजे तुम्ही गाडीचा खर्च, आपलं स्वतःचा खर्च किंवा घरचा किराणा खर्च. तर मी रात्री विचार केला, कधी मी नाही केला होता विचार, रात्री विचार केला की बाबा मला जेवढी पेमेंट मिळते तेवढं तर माझं पूर्ण म्हणजे गाडीचा हप्ता म्हणा, घराचा हप्ता म्हणा, मुलीची शिक्षण म्हणा, आपलं खर्च म्हणा, सगळं जर केलं तर जेवढी पेमेंट येते तेवढी पेमेंट जाते बघा, बरोबर आहे. त्याच्यानंतर मला असं कळालं की आता हे प्रोडक्ट जर आपण जर नीट झालो, आपण जर चांगलं झालं तर आपण ह्याच्यानंतर आपण 4 पैसे कसं कमवू हे ह्या संस्थेनं मला शिकवलेलं आहे. का पैसा तर सगळीकडे सगळेच कमवतात आणि पैसा हा दैनंदिन गरज आहे प्रत्येक. आता आपल्याला जर समाजामध्ये किंवा आपल्याला जर राहायचं असेल व्यवस्थित तर पैसा कमवल्याशिवाय आपल्याला काहीच हे नाही. पैसा सगळेच कमवतात, पण पैसा हा योग्य रीती आणि आपल्याला जर चार पैसे जास्त आले आणि आपण समाजाचं, आपण ज्या समाजासाठी काही देणं आहे, ज्या समाजात आपण जन्माला आलो, त्या समाजात आपण देणं आहे आणि त्या समाजासाठी आपण काहीतरी चार पैसे घेऊन समाजसेवा केला तर किती आनंद होईल हो? तर सगळ्यात आनंद होईल ह्या संस्थेनं शिकवलेलं आहे. तरी thank you.